नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. Kolhapur शहराची हद्दवाढ आणि शक्तीपीठ महामार्ग होणं गरजेचं, पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी स्पष्ट केली भूमिका. शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी Kolhapur फर्स्टच्या व्यासपीठावर होणार विचारमंथन आणि कृती. जिल्ह्याच्या सर्वंकष विकासासाठी शासन आणि नागरिकांमध्ये दुवा म्हणून काम करण्याचा निर्धार. विविध समस्यांच्या विळख्यात सापडलेल्या आणि Kolhapur महापालिकेच्या दुर्लक्षाचा बळी ठरलेल्या बालिंगा पंपिंग स्टेशनची विदारक स्थिती मांडणारं B News चं विशेष वृत्त. पाच महिन्यांपासून शिवभोजन केंद्र चालकांचं अनुदान थकीत, केंद्र चालक हवालदिल, गोरगरिबांसाठी असलेली योजना सरकारकडून दुर्लक्षित. आणि रात्री केलेल्या रस्त्याची सकाळी खडी उखडल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप. खरी कॉर्नर ते पाण्याच्या खजिन्यादरम्यानच्या निकृष्ट रस्त्यामुळे ठेकेदाराचा कारनामा आणि महापालिकेचा निष्काळजीपणा उघड.